मतदान वाढीसाठी जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करा, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे आवाहन. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी 20 मे रोजी मतदान होणार आहे. जिल्ह्यात जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी सर्वांनी योगदान द्यावे, असे आवाहन धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना धुळेकर नागरिकांना केले आहे. सक्षम लोकशाहीसाठी मिशन 75 उपक्रम जिल्ह्यात राबवण्याचा मानस आहे. त्यानुसार लोकसभा निवडणुकीत किमान 75%पेक्षा अधिक मतदान करून धुळे जिल्हा राज्यात व देशात अग्रेसर करायचा आहे. त्यामुळे प्रत्येकाने मतदान करावे, असे आवाहन धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत यशवंत धिवरे, पोलीस अधीक्षक, धुळे जिल्हा. सोमवारी दिनांक 20 रोजी धुळे पार्लमेंटरी लोकसभेचं आपल्याकडे मतदान आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन आणि संपूर्ण जिल्हा प्रशासनाने प्रचंड मेहनत घेतलेली आहे. माझं सर्व नागरिकांना नम्र आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदानाचा हक्क बजवावा आणि आपली ही जी टक्केवारी आहे ती देखील मोठ्या प्रमाणात वाढवावी. आपण अतिशय चांगली व्यवस्था केलेली आहे. निर्भीडपणे आपण सगळ्यांनी बाहेर पडावं आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा, असं मी आपल्याला आवाहन करत आहे.